विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पुन्हा एक नवीन अपडेट आहे आरआरबीच्या माध्यमातून. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाने पुन्हा एक शॉर्ट नोटीस जारी केलेली आहे. सहा हजार एकशे ऐंशी पदांची नव्यानं भरती केली जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती, पदं कोणती असणार आहेत, त्यासाठी पात्रता काय, एक्झामचे फॉर्म कधीपासून भरायचे आहे, वयोमर्यादा काय आहे, अभ्यासक्रम काय, सॅलरी काय, या सगळ्या गोष्टींवरती आपण माहिती घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा या ठिकाणी हे आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाची शॉर्ट नोटीस. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, याच्यामध्ये इम्पॉर्टंट डेट्स दिलेले आहेत. या ठिकाणी पोस्टचे नाव काय काय आहे ते टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल आणि टेक्निशियन ग्रेड थ्री असे हे दोन पद आहेत. यामध्ये ओपनिंग डेट ऑफ ऍप्लिकेशन अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस ला फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, हे लक्षात घ्या. आता याच्यामध्ये टेक्निशियन ग्रेड वन ला पे लेवल फाईव्ह आहे. इनिशियल पे म्हणजे पेमेंट त्याचा एकोणतीस दोनशे हा त्याचा इनिशियल बेसिक पे आहे. याच्यामध्ये महागाई भत्ते इतर बऱ्याच गोष्टी देय असतात. आता मेडिकल स्टँडर्ड बी वन मध्ये आहे. याचं वयोमर्यादा अठरा पासून तेहतीस वर्ष, हे जनरल कॅटेगरी, रिलॅक्सेशन पण आहे याच्यामध्ये बाकीच्यांना. साधारणतः एकशे ऐंशी पोस्ट आहेत. त्यानंतर आहे आपलं टेक्निशियन ग्रेड थ्री, यामध्ये इनिशियल पे हा आता पे लेवल दोन मध्ये आहे. इनिशियल पे जो आहे तो एकोणावीस हजार नऊशे आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा अठरा ते तीस वर्ष आहे आणि याच्या सहा हजार जागा आहेत. खूप चांगल्या जागा आहेत, लक्षात घ्या. पुन्हा या जागांमध्ये वाढ सुद्धा होते विद्यार्थी मित्रांनो. अशा टोटल सहा हजार एकशे ऐंशी जागांसाठी हे शॉर्ट नोटीस जे आहे ते जारी करण्यात आलेलं आहे. आता जाऊया आपण पुढे. आता ही पुढची माहिती घेण्या अगोदर या टेक्निशियनसाठी जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाची इग्नाइट अकॅडमीची आपली ही रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये तो सगळा अभ्यास तुम्हाला उपलब्ध आहे जो या ऍडमध्ये, या जाहिरातीमध्ये देण्यात आलेला आहे. अर्थात आता ही शॉर्ट नोटीस आहे, पण जी मागची ऍड आहे त्या मागच्या ऍडमध्ये अभ्यासक्रम आहे. अभ्यासक्रमात कुठलाही बदल होत नाही, तो तुम्हाला आता मी सांगतोच. बघा या ठिकाणी ओव्हरव्ह्यू आपण घेऊया. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड अक्रॉस अठरा रेल्वे झोन्स म्हणजे अठरा वेगवेगळे रेल्वे झोन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नोकरीची संधी आहे. Technician grade one signal and technician grade थ्रीच्या या पोस्ट आहेत. आता ही जी शॉर्ट नोटीस आहे जी तुम्ही आता पाहिली पेपरमध्ये, ती एम्प्लॉयमेंट न्यूजला सोळा जूनला आजच्याच पेपरमध्ये आलेली आहे. ऑनलाईन फॉर्म जे आहेत ते आपल्याला कधीपासून भरायचे आहेत? अठ्ठावीस जून पासून अठ्ठावीस जुलै पर्यंत आपल्याला हे सगळे फॉर्म भरायचे आहेत. आता याच्यामध्ये काही महत्वाच्या डेट्स आहेत बघा. नोटिफिकेशनचं पीडीएफ, संपूर्ण पीडीएफ तुम्हाला कधी बघायला मिळणार आहे तर हे सगळं तुम्हाला अठ्ठावीस जूनला बघायला मिळेल, पण तत्पूर्वीच तुम्हाला मी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये सांगतो, काळजी करू नका. ऑनलाईन ऍप्लिकेशन स्टार्ट अठ्ठावीस जून पासून आहे. लास्ट डेट अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. बाकी ऍप्लिकेशन फी वगैरे काय ते पुढे अपडेट होईल. तुम्हाला सिटी इन्फॉर्मेशन म्हणजे एक्झामच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला तुमचं शहर कळणार आहे, कोणत्या शहरात परीक्षा आहे, आणि एक्झामच्या चार दिवस अगोदर तुम्हाला एक्झाम संदर्भात बाकी डिटेल्स, तुमची शिफ्ट कोणती आहे, किती वाजता पेपर आहे, त्या गोष्टी कळणार आहेत. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. बघा आता एकशे ऐंशी ग्रेड वनच्या पोस्ट आहेत, सहा हजार टेक्निशियन ग्रेड तीनच्या पोस्ट आहेत, टोटल सहा हजार एकशे ऐंशी पोस्ट आहेत, लक्षात घ्या. आता यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, क्वालिफिकेशन आणि वयोमर्यादा म्हणजे कोण हा फॉर्म भरू शकतो, तर आधी आपण बघूया टेक्निशियन ग्रेड वन साठी. बघा एज लिमिट आहे अठरा पासून तेहतीस वर्ष, लक्षात घ्या किती आहे, अठरा ते तेहतीस वर्ष लागणार आहे. आता ही मागच्या ऍड वरनं वयोमर्यादा जी आहे ती तुम्हाला दाखवतोय, आजच्या नोटिफिकेशन मध्ये ऍड दिली वयोमर्यादा दिलेली आहे, लक्षात घ्या. आता अठरा ते तेहतीस आहे. क्वालिफिकेशन बघा, bachelor of science in physics किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर हे चालणार आहे. Bachelor of science in physics, electronics, computer science किंवा I T चालणार आहे किंवा इन्स्ट्रुमेंटेशन पण चालणार आहे. त्याच पद्धतीने ऑर हे नसेल तर B S C in any subject streams of above हे पण चालणार आहे किंवा तीन वर्षाचा diploma degree in engineering in relevant streams हे पण चालणार आहे. आता या इकडे टेक्निशियन ग्रेड थ्री ला वयोमर्यादा आहे अठरा ते तीस वर्ष. आता याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर क्वालिफिकेशन दहावी अधिक I T I यामध्ये लागणार आहे, हे लक्षात घ्या, दहावी अधिक I T I. आता रिलॅक्सेशन बघा, एस सी एस टी ला पाच वर्ष रिलॅक्सेशन आहे, ओबीसी ला तीन वर्ष आहे, एक सर्व्हिसमॅनला सर्व्हिस कालावधी अधिकचे तीन वर्ष आहेत, हँडिकॅप उमेदवारांना दहा वर्ष आहे, पुन्हा कॅटेगरीमध्ये वेगळं रिलॅक्सेशन आहे. ठीक आहे, चला अशा पद्धतीने हे सगळं रिलॅक्सेशन या ठिकाणी आहे. आता जाऊया आपण पुढे, सिलेक्शनची प्रोसेस सगळ्यात महत्वाचा टप्पा. सिलेक्शन कसं होणार आहे आपलं, तर बघा सगळ्यात आधी आपल्याला एकच एक्झाम द्यायची, याच्यामध्ये काही C B T one C B T two असं काही नसतं, एकच एक्झाम द्यायची आपल्याला, कम्प्युटर बेस्ड टेस्ट शंभर मार्कांची एक एक्झाम द्यायची आहे. त्यानंतर आपलं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर आपलं आहे मेडिकल एक्झामिनेशन. बस या तीन टप्प्यातनं जायचं आहे, परीक्षा द्यायची आहे, कागदपत्र पडताळणी होणार आणि मेडिकल होणार, संपला विषय. तीन विषय, तीन टप्पे आहेत. आता जाऊया आपण एक्झाम पॅटर्नकडे, ज्याच्या सहा हजार जागा आहेत त्या ग्रेड थ्रीचा एक्झामचे पॅटर्न काय आहे, सिलेक्शनची प्रोसेस बघा. आता यामध्ये शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी आहे, त्यामध्ये मग मॅथमॅटिक्स आहे पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी, जनरल सायन्स चाळीस प्रश्न चाळीस मार्कांसाठी, जनरल अवेअरनेस दहा प्रश्न दहा मार्कांसाठी. टेक्निशियन ग्रेड थ्री च आपण दहावीच्या बेसवरती ज्या जागा आहेत त्याचं आपण समजून घेतोय. अशा पद्धतीने शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी. आता यामध्ये पेपर सोडवायला तुम्हाला नव्वद मिनिटांचा कालावधी मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आणि यामध्ये तुमचं निगेटिव्ह मार्किंग आहे वन थर्ड, हे लक्षात घ्या. तीन प्रश्न चुकले तर एका बरोबर प्रश्नाचे मार्क वजा होतात. बघा या ठिकाणी सगळं दिलंय, ड्युरेशन नव्वद मिनिटं, निगेटिव्ह मार्किंग वन थर्ड आहे. तर जाऊया आता आपण पुढे. आता हा सगळा सिलेबस दिलेला आहे. आता याची जेव्हा पीडीएफ येईल अठ्ठावीस जूनला तेव्हा सगळा सिलेबस तुम्हाला बघायला मिळेल. हा मागच्या ऍड मधला सिलेबस आहे, सिलेबस मध्ये काही चेंज होत नाही, तुम्ही याचा हवं तर एक स्क्रीनशॉट करून घ्या. हा सगळा डिटेल सिलेबस दिलेला आहे. ठीक आहे, चला पुढे आता आपण जाऊया टेक्निशियन ग्रेड वन याचा एक्झामचे पॅटर्न कसा आहे, कोणते कोणते विषय विचारले जातील. तर यामध्ये बघा जनरल अवेअरनेस दहा प्रश्न दहा मार्कांसाठी आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग पंधरा प्रश्न पंधरा मार्कांसाठी आहे, basic of computer and applications वीस प्रश्न वीस मार्कांसाठी आहे, मॅथमॅटिक्स वीस प्रश्न वीस मार्कांसाठी आहे, बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंग पस्तीस प्रश्न पस्तीस मार्कांसाठी. अशा पद्धतीने हे शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी असणार आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पेपर सोडवायला नव्वद मिनिटांचा कालावधी आहे, वन थर्ड जे आहे ते निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार आहे, हे लक्षात घ्या.
हा त्याचा संपूर्ण सिलेबस जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. बघा हा सिलेबस आहे, बघा स्क्रीनशॉट करून घ्या हवं तर, नंतर तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. हा आता हा पे स्केल तर मी सांगितला तुम्हाला, हा ग्रेड वनला फिफ्थ आहे एकोणतीस दोनशे आणि ग्रेड थ्रीला हा एकोणावीस नऊशे सॅलरी आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाची पुढची गोष्ट, आता हा जो को-, ही जी ऍड आलेली आहे, शॉर्ट नोटीस आलेली आहे, याच्यासाठी आपल्याकडे बॅच उपलब्ध आहे. ही आपली इग्नाइट अकॅडमीची आर आर बी टेक्निशियनची बॅच आहे, ही रेकॉर्डेड बॅच आहे. याच्यामध्ये हा जो काही अभ्यासक्रम दिलेला आहे, आता जो आपण अभ्यासक्रम पाहिला, हा सगळा अभ्यासक्रम या बॅचमध्ये आहे. या बॅचमध्ये पीडीएफ नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट सिरीज आहेत, एमसीक्यू सेशन आहे आणि ही बॅच तुम्हाला एक वर्षापर्यंत कितीही वेळा पाहता येणार आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे या एक्झाम सहित बाकी सर्व एक्झामचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं तुम्ही जे हे YouTube channel पाहताय ते सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे, या संधीचं सोनं करायचं आहे. तुम्ही जर या पात्रतेमध्ये बसत असाल तर नक्की फॉर्म भरा. अगदी फॉर्म भरण्यापासून ते सिलेक्शनच्या प्रत्येक टप्प्यावरती इग्नाइट अकॅडमी तुमच्या सोबत असणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.